साधु, साधु, साधु. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Sādhu, sādhu, sādhu. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदा पूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. आपण मागील भागामध्ये बघितलं, भगवान बुद्धाचे जे नऊ गुण असतात, त्या नऊ गुणापैकी पहिला गुण याचा आपण अभ्यास केला, अरहंत. पहिल्या गुणाचा आपण अभ्यास केला होता, अरहंत या गुणाचा. दुसरा गुण आहे सम्मा संबुद्धो, म्हणजे सम्यक संबुद्ध. दुसरा गुण कशा प्रकारे दुसरा गुण अवगत केला जातो आणि कोणत्या कारणामुळे त्यांना सम्यक संबुद्ध म्हणतात, काय मिळवलं, काय प्राप्त केलं, कोणत्या गुणांमुळे, हा या गुणाचा अर्थ काय आहे की सम्यक संबुद्ध, सम्यक रूपाने जो बुद्ध बनलेले आहे. भगवान बुद्ध म्हणतात की मला सम्यक संबुद्ध का म्हणतात? ज्यांच्यामध्ये हे गुण असतात त्या लोकांना सम्यक संबुद्ध का म्हणतात? कारण सर्व धर्माला सम्यक रूपाने म्हणजे यथार्थ रूपाने, म्हणजे जसेच्या तसे, यथार्थ रूपाने म्हणजे जसेच्या तसे जाणल्यामुळे आणि स्वतः स्वतः जाणल्यामुळे सम्यक संबुद्ध म्हणतात. सर्व धर्म स्वभावांना सम्यक रूपाने, यथार्थ रूपाने, जसेच्या तसे जाणल्यामुळे सम्यक संबुद्ध म्हणतात. खऱ्या अर्थाने त्यांनी सर्व धर्माला सम्यक रूपाने स्वतः जाणण्यायोग्य चार आर्य सत्य, या चार आर्य सत्याला जाणले. नष्ट करण्यायोग्य जो धर्म आहे, त्या नष्ट करण्यायोग्य धर्माला नष्ट करण्यायोग्य म्हणजे सहज लक्षात येणाऱ्या रूपामध्ये जाणले. हे रूप सहज लक्षात येणाऱ्या रूपामध्ये त्या चार आर्य सत्याला जाणलेलं आहे, त्यांचा साक्षात्कार केलेला आहे. साक्षात्कार करण्यायोग्य धर्माला म्हणजे निर्वाणाला. साक्षात्कार कशाचा? निर्वाणाचा. त्या साक्षात्कार करण्यायोग्य निर्वाणाला रूपामध्ये जाणले. भावना करण्यायोग्य धर्ममार्गाला भावना करण्यायोग्य रूपामध्ये जाणले. भावना करण्यायोग्य जे रूप आहे, ज्या रूपाची भावना केल्या जाते, ज्या रूपामध्ये हे सारे धर्म आणि स्वभाव जाणल्या जाते, त्या रूपामध्येच सर्व काही ह्या साक्षात्कार केल्या जात असतो. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात एका गाथेद्वारे की अभिञ्ञेयं अभिञ्ञातं भावेतब्बं च भावितं पहातब्बं पहीनं मे तस्मा बुद्धोस्मी ब्राह्मणाती. भगवान बुद्ध काय म्हणतात की जे जाणण्यायोग्य होते त्याला जाणले, भावना करण्यायोग्य होते त्याची भावना केली, जे त्याग करण्यायोग्य होते त्याचा त्याग केला, म्हणून मला बुद्ध म्हणतात, सम्यक संबुद्ध म्हणतात. हे सर्व सम्यक रूपाने जाणले, त्याग करण्याचा होता त्याचा त्याग केला, म्हणून सम्यक रूपाने जाणले ह्या धर्माला, म्हणून सम्यक संबुद्ध म्हणतात. पुन्हा मी जाणले दुःख सत्य आहे. दुःख उत्पन्न होण्याचे मुख्य कारण पूर्वीपासूनच या रूपामध्ये चित्तामध्ये उपस्थित असणारी जी तृष्णा आहे, या तृष्णेचा समुदय हे सत्य आहे. दुःख आणि दुःख समुदय नष्ट होण्याची स्थिती दुःख निरोध म्हणतात त्याला. नष्ट होण्याची स्थिती म्हणजे दुःख निरोध सत्य आहे. या निरोधाला म्हणजे नष्टतेला जाणण्याचा जो मार्ग आहे तो सुद्धा सत्य आहे. त्याला अयमेव अरियो अट्ठंगिको मग्गो, एकमेव मार्ग याला जाणण्याचा आणि जे नष्ट करायचं आहे ते नष्ट करण्याचा मार्ग म्हणजे तो एकमेव मार्ग आहे, अष्टांगिक मार्ग. या मार्गाला, या एका एका पदाला घेऊन पण सर्व धर्माला सम्यक रूपाने आणि स्वतः जाणलेले आहे. मी या एक एक पदाला घेऊन सर्व धर्माला सम्यक रूपाने आणि स्वतः जाणलेले आहे. हे सहा आयतन आणि सहा त्यांचे विषय इत्यादी सम्यक रूपाने स्वतः जाणले, क्रमिक रूपाने जाणले, योग्य प्रकारे जाणले. म्हणून म्हटल्या जाते सर्व धर्माला सम्यक रूपाने आणि स्वतः जाणले, त्यामुळे योग्य प्रकारे जाणल्यामुळे सम्यक संबुद्ध म्हणतात. यामुळे मला सम्यक संबुद्ध म्हणतात. किंवा जो कोणी इथे बुद्ध बनतो तर या सम्यक संबुद्ध बनतो या मार्गाने चालून आणि या प्रकारे जाणल्याशिवाय सम्यक संबुद्ध हा गुण त्यांच्यामध्ये राहू शकत नाही. हे जाणल्यावरच या गुणाला आत्मसात करतात, नऊ गुणाचे अनुसरण करतात, अंगीकारतात. या प्रकारे ते नऊ गुण त्या लोकांमध्ये असतात जे बुद्ध बनतात. सम्यक संबुद्ध हा गुण आहे. अरहंत झाल्यानंतर अरहंत प्रथम गुण, सम्मा संबुद्धो सम्यक संबुद्ध हा दुसरा गुण. या प्रकारे सर्व धर्माला सम्यक रूपाने आणि स्वतः जाणले, योग्य प्रकारे जाणल्यामुळे सम्यक संबुद्ध म्हणतात. तर अशा प्रकारे सम्यक संबुद्धाला कशा प्रकारे कोणत्या गुणाने युक्त असल्यामुळे सम्यक संबुद्ध म्हणतात, ते नेमकं त्यांनी काय जाणलेलं आहे? तर या आर्य अष्टांगिक मार्गाने त्या दुःख, दुःखाचा समुदय, दुःखाचा निरोध आणि निरोधाकडे घेऊन जाणारा जो मार्ग आहे, श्रेष्ठ मार्ग, तो अयमेव अरियो अट्ठंगिको मग्गो, या अष्टांगिक मार्गाद्वारे सर्व दुःखाचा नायनाट केलेला आहे. म्हणून ते सम्यक रूपाने हे सर्व काम केल्यामुळे त्यांना सम्यक संबुद्ध म्हणतात. तर अशा प्रकारे आपण हे आज दुसरा गुण जाणून घेतलेला आहे की सम्यक संबुद्ध हा दुसरा गुण आहे. बुद्धामध्ये असणारा 9 गुणापैकी दुसरा गुण सम्मा संबुद्धो, सम्यक संबुद्ध, सर्व काम सम्यक रूपाने केलेलं आहे आणि विकारमुक्त झालेले आहे. तर अशा प्रकारे आपण आज जाणून घेतलेलं आहे. म्हणून जे काही आपण आज पुण्यकर्म अर्जित केलेलं आहे, बुद्ध गुणांना जाणून तुम्ही लोकांनी धर्मश्रवण करून, मी धर्मदेशना करून जे काही पुण्यकर्म अर्जित केलेलं आहे, हे पुण्यकर्म चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करतो. या पुण्यकर्माच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा सर्वांना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधु साधु साधु. यानंतर या पुण्यकर्मातला काही वाटा त्या लोकांना अनुमोदन करतो जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपलं हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकार करता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातीगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, चिवरदान करून, भोजनदान करून, शयनासन दान करून आणि दवाई दान करून या चार प्रत्ययाने जे जे उपासक, ज्या ज्या उपासिका भिक्षू संघाची सेवा करतात, पूजा करतात, त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती, विपत्ती, दुःख, भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये राहतो, त्यांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये त्या सर्वांना उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधु साधु साधु. संपूर्ण विश्वातील प्राणी मात्राविषयी मंगलमैत्री, आपल्या कुळातील जे मरण पावलेले लोक आहेत त्यांच्या प्रती सुगतीची कामना आणि या पुण्याचे भागीदार हो, पुण्यामध्ये सहभागी होऊन हे पुण्य त्यांना अनुमोदन करूया. या प्रकारे या पुण्याच्या बलाने त्यांना सुगतीचा जन्म लाभो. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Āyu ārogya sampatti sagga sampattimeva ca, ato nibbāna sampatti iminā te samijjhatu. Sādhu, sādhu, sādhu.